नानांबद्दल तुम्हाला काय वाटतं? नानांचं काम कसं आहे?
असं कमी शब्दामध्ये नानाचं काम सांगणं अशक्य आहे. नानाचं काम एवढं मोठं आहे, केवळ प्रभागामध्येच नाही तर जे गरजू आहेत त्यांना ज्या ज्या अडचणी जेव्हा जेव्हा आल्या ते नेहमीच नानाच्या दारामध्ये गेलेले आणि नानाने त्यांना कधीच परत हाताने पाठवलं नाही, हे आम्हाला माहिती आहे.
तुमचा नानांवर विश्वास आहे?
बिलकुल, कारण की नाना हे फक्त नगरसेवकच नाही, नानाला आम्हाला आमदार बघायचं होतं. त्यांचं काम खूप मोठं आहे. फक्त नगरसेवकच नाही तर त्यांना आमची अशी सदिच्छा आहे की त्यांनी आमदार व्हावं, मंत्री व्हावं.
हो, म्हणजे तुमचा सपोर्ट नानांना फुल आहे?
100%.
नाना म्हणजे एक म्हणजे प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. नानांचे म्हणजे स्वभाव एक नंबर आहे. कॉल केला तरी पण ते अचानक हजर होतात लगेच. दहीहंडी वगैरे व्यवस्थित त्यांचे व्यवस्थित असतात. आम्ही प्रत्येक कार्यक्रम त्यांचा मिस करत नाही. ते कॉल करून स्वतःहून बोलवून घेतात.
म्हणजे नानांना तुमचा सपोर्ट आहे, पाठिंबा आहे.
आमच्या तिकडे काम करतात लोक सगळे नेहमी म्हणतात की नाना काय त्यांना काय अडचण आलं तर ती तिकडे जाऊ बा, आम्हाला काही नाही, सगळं बिंदास चांगलं आहे.
म्हणजे नानांचा खूप सपोर्ट आहे तुम्हाला?
हा हा हा.
म्हणजे तुमचा नानांना पण support आहे.
सगळे कार्यक्रम सगळं व्यवस्थित चांगलं होतो.
म्हणजे देखो.
सब प्रोग्राम अच्छे से होता है. उनका नाम बहुत अच्छा है इधर.
हा ना.
अभी हम आए 2-3 महीना हो गया, तभी भी उनका नाम बहुत सुने हम लोग ने. वॉचमैन लोग, सुपरवाइजर लोग, सब हर त्योहार पानी में आते हैं, सबको जो देना है देते. नाम बहुत अच्छा है.
बघा, नानांचं नाव केवढं मोठं आहे. धन्यवाद.
जीत उनकी जरूर होगी.
कला पथकाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे लाडके कार्यक्षम नगरसेवक आदरणीय प्रमोद नाना भानगिरे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी कृष्णानगर लेन नंबर 8 मध्ये या आमच्या माता भगिनी आपल्या नानांसोबत आहेत. या प्रभागामध्ये एक असंही घर नाही की जिथं नानांना ओळखत नाही, नानांचं काम माहीत नाही. प्रत्येक जण नानांवर प्रेम करणारा आहे. ही सगळी मंडळी आपल्या नानांसोबत आहेत. One and only, one and only, one and only, one and only. आपण कुणाच्या पाठीशी? नाना भानगिरे. आणि या सर्वांचा विकास करणारे फक्त एकच नाना. धन्यवाद. या माय भगिनींचा आशीर्वाद घेणारे एकमेव कार्यक्षम आणि त्याचबरोबर हॅट्रिक नगरसेवक आता चौकार मारायला तयार, आपल्या सगळ्यांचे लाडके. धन्यवाद. सगळ्यांच्या मनात असू द्या, ध्यानात असू द्या, लक्षात असू द्या, धनुष्यबाण शिवसेना आणि नाना भानगिरे. धन्यवाद, धन्यवाद.
पोवायचा टँक कोण केला? स्केटिंग ग्राउंड कोणी दिला? ग्राउंड कोणी केलं?
I love you Nana. Ramakrishna Hari. माळकरी, आपल्या नानांविषयी काय सांगताय? नानांचं काम कसं आहे? या, काय म्हणताय?
एक नंबरचं काम आहे.
एक नंबरचं काम आहे. वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद नानांना. आपला आशीर्वाद आहे का? हाय हाय, नानांना आशीर्वाद आहे. हे बघा, आशीर्वाद दिला. हा, पूर्ण पॅनल आणायचं आपल्याला. आणणार आणणार. धन्यवाद. हा, या ठिकाणी आवताडे मामा हा, आपलं कलापथक बघितलं ते त्यांनी. नानांचं काम त्यांना माहिती आहे. नानांचं काम कसं आहे? काम कसे आहेत नानांची? चांगली काम आहेत. काम करणार आहे ना? हा, तुमचा आशीर्वाद नानांना आहे का नाही? म्हणजे सगळ्या आवताडे गावचा, आवताड्यांचे लहान मोठे बुजुर्ग असे वडीलधारे माणसं, या सगळ्यांचा पाठिंबा आपल्या नानांना आहे. आशीर्वाद असू द्या नानांना. हा, I love you, I love you. नाना कुणाचे? नाना कुणाचे?
गोव्याचा टँक कोणी केला? स्केटिंग ग्राउंड कोणी दिला? ग्राउंड कोणी केलं?
हॅट्रिक नगरसेवक आता चौकार मारायला तयार, आपल्या सगळ्यांचे लाडके. या ठिकाणी हे दादा आपलं कलापथक ऐकतात आणि नानांविषयी ते बोलतात की नानांचं काम कसं आहे सांगा जोरात.
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
चांगलं चांगलं करतात, पूर्ण सुधारणा होईल.
हा, होय. तुमचा आशीर्वाद आहे नानांना?
हा, आशीर्वाद.
मनापासून धन्यवाद.
चांगलं आहे की एकदम.
एक नंबर.
एक नंबर.
तुमचा आशीर्वाद आहे नानांना?
अरे वा वा.
हा.
कृपा आपली सर्वांची.
क्या बात है, क्या बात है.
त्यांच्यावर असते.
धन्यवाद. असंच प्रेम असू द्या.
बर.
और ये भैया, क्या नाम आपका?
मेरा?
हाँ.
मेरा है वो संतोष.
संतोष जी, संतोष जी, नाना जी के बारे में क्या कहना चाहते हैं आप? काम कैसा है?
अरे बहुत नंबर एक आदमी है.
नंबर एक आदमी और काम कैसा है?
अच्छा, उसका सब ही काम अच्छा है.
है ना? आपका सपोर्ट और आपका आशीर्वाद नाना को.
ऊपर वाले की.
हा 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 thank you, धन्यवाद, शुक्रिया, मनापासून धन्यवाद. आपल्या नानांचं काम कसं आहे ताई? नानांचं कसं काम आहे?
चांगलं आहे.
चांगलं काम आहे. काम करणारे आहेत. वा वा वा, तुमचा आशीर्वाद आहे नानांना? आहे, नक्की नक्की. बघा, पाहिलं का, सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या नानांना आहे. सर्वसामान्य जनता आपल्या नानांच्या पाठीशी आहे.